शिक्षक मित्रांनो नमस्कार. मी गौतम मानते, विषय सहाय्यक I T diet Gondia आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, निष्ठा ऑनलाईन निष्ठा प्रशिक्षणाचं रजिस्ट्रेशन कसं करायचं आणि त्याचा वापर कसं करून घ्यायचं याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या हे जे प्रशिक्षण आहे हे दीक्षाच्या प्लॅटफॉर्मवर होणार आहे, त्यामुळे आपल्याला दीक्षा ॲप इन्स्टॉल करून घ्यावं लागेल आपल्या मोबाईलला. त्यासाठी प्ले स्टोअरला यायचं. प्ले स्टोअरला आल्याच्यानंतर आपल्याला निष्ठा असं टाईप करून सर्च करून घ्यायचे आहे आणि ते केल्याच्यानंतर तुम्हाला Diksha platform for school education हे जे लिहिलेलं आहे याला आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. मी क्लिक केलं या ठिकाणी, मी आधीच इन्स्टॉल करून ठेवलेलं आहे, त्यामुळे इथे ओपन असं दिस लिहून दिसत आहे. मी ओपन करत आहे. जेव्हा पहिल्यांदा आपण दीक्षा हे ॲप ओपन करू त्यावेळी आपल्याला असं स्क्रीन दिसेल. ही जी लँग्वेजेस दिसत आहेत ह्या लँग्वेज आहेत ॲप वापरण्याच्या. त्यासाठी आपल्याला इंग्रजी ही सोयीची जाईल म्हणून इंग्लिशला सिलेक्ट करून कंटिन्यू केलं. कंटिन्यू केल्याच्यानंतर टीचर या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे, कारण आपण निष्ठाचं ऑनलाईन प्रशिक्षण घेणार आहोत. तर टीचरला आपण क्लिक करायचं. ते केल्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपलं बोर्ड निवडायचं आहे. ड्रॉपडाऊन लिस्ट दिसेल, तिथे बोर्ड निवडताना आपल्याला स्टेट महाराष्ट्र असं सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. त्यानंतर आपला मीडियम जो आहे या ड्रॉपडाऊन लिस्टमधून मीडियम सिलेक्ट करून घ्यायचं, ज्या मीडियमसाठी तुम्हाला प्रशिक्षण घ्यायचं आहे. या ठिकाणी मी हिंदी सिलेक्ट केलेलं आहे आणि सबमिट केलेलं आहे. त्यानंतर तुम्ही शिकवित असलेले वर्ग किंवा इतर सर्व वर्ग तुम्ही इथून सिलेक्ट करून घेऊ शकाल. तर हे पहिली, दुसरी, तिसरी सरळ बारावीपर्यंत सिलेक्ट टिक करून सिलेक्ट करून त्याला सबमिट करून घेतलं आहे. नंतर कंटिन्यूला क्लिक करायचं. जी प्रोफाईल आहे ती प्रोफाईल आपण अपडेट करून घेऊया. त्यासाठी खालच्या बाजूला उजव्या कोपऱ्यात प्रोफाईल लिहिलेलं आहे, त्या प्रोफाईलला क्लिक करायचं. प्रोफाईलला क्लिक केल्याच्यानंतर वरच्या बाजूला आपण रजिस्ट्रेशन न केल्यामुळे गेस्ट लिहून येत आहे. तर ज्यावेळी आपण रजिस्ट्रेशन करून घेऊ त्यावेळी तुमचं नाव या ठिकाणी येईल. तिथे रोल जो आहे तो टीचर असायला हवा गेस्टच्या खालच्या बाजूला. तर इथे बघून घ्यायचं प्रोफाईल डिटेलमध्ये आपली माहिती बरोबर, board Maharashtra, medium, class, subject, पुन्हा सब्जेक्ट पण आहे, इथे ॲड करून घेता येईल सब्जेक्ट. तुम्हाला खालच्या बाजूला ड्रॉपडाऊन लिस्ट आहे, इथून तुम्ही सब्जेक्ट निवडू शकता. इंग्लिश निवडलेला आहे आणि सबमिट केलेलं आहे. पुन्हा हे प्रोफाईल मी सेव्ह करून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला आपल्या निष्ठा प्रशिक्षणासाठी जे रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे हे झालं लॉग इन करायचं आहे, तर त्यासाठी हे लॉग इनचं ऑप्शन दिसत आहे खाली, त्याला क्लिक करायचं. लॉग इनला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला अशी स्क्रीन दिसेल. त्यानंतर हे जे enter email address, mobile number विचारत आहे, पासवर्ड, याला आपण काहीही टाकायचं नाही. सरळ खाली साइन इन विथ गुगल लिहिलेलं आहे, तिथे क्लिक करायचं. इथे क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या मोबाईलला ज्या काही ईमेल I D असतील त्या आय डीपैकी तुम्हाला जी वाटत असेल, ज्या आय डीने आपल्याला लॉग इन व्हायचं आहे त्या आय डीला क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला कोणताही पासवर्ड या ठिकाणी मागणार नाही. सरळ प्रायव्हसी पॉलिसी जे येतील ते आल्याच्या नंतर खालच्या बाजूला त्या ॲक्सेप्ट करून घ्यायच्या आहेत आणि कंटिन्यू करायचं. त्यानंतर आपण आपली प्रोफाईल पूर्ण अपडेट करून घेण्यासाठी या ठिकाणी आपली जेव्हा ईमेलनी आपण लॉग इन झालो साइन इन विथ जीमेलनी, तर यावेळी काय झालं की अशा प्रकारची स्क्रीन आली. तर ही स्क्रीन आल्याच्या नंतर तुम्हाला तुमचं नाव दिसेल ऑटोमॅटिकली. त्यानंतर तुमची एक दीक्षा I D पण बनेल. त्यानंतर खाली बघा तुम्ही तुमचा जिल्हा पहा बरोबर आहे की नाही, गोंदिया, स्टेट महाराष्ट्र. जर नसेल तर एडिटला क्लिक करून तुम्ही तो आपला जिल्हा करू शकता, जर दुसरा जिल्हा दिसत असेल तर. त्यानंतर सबमिट डिटेलला क्लिक करायचं. सबमिट डिटेलला क्लिक केल्याच्या नंतर पुन्हा या ठिकाणी I am a teacher submit करायचं. त्यानंतर या ठिकाणी आपला महा जो राज्य आहे तो निवडायचा. राज्य निवडलं, सबमिट केलं. त्यानंतर इथे <clears throat> तुम्हाला मोबाईल नंबर जो आहे तो इथे एंटर करून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर एंटर केल्याच्या नंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल आणि त्याला व्हॅलिडेट जो आहे त्याला क्लिक करून घ्यायचं. तो क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या मोबाईलला एक ओ टी पी येईल. या ठिकाणी आपल्याला एंटर करून घ्यायची आहे आणि सबमिट करायचं आहे. आपला मोबाईल जो आहे तो व्हॅलिड झालेला आहे. त्यानंतर तुमच्या शाळेचं नाव इथे टाकायचं, जे कोणतं नाव तुमच्या शाळेचं युडायस नंबर पण टाकावं लागेल इथे. आणि इथे एंटर I D जे लिहिलेलं आहे या ठिकाणी तुमच्याकडे स्टॉप I D असेल सरलची ती टाका, किंवा शालार्थ I D टाका, किंवा तुम्ही युडायस नंबर पण टाकला तरी चालेल. जर ते नसेल स्टॉप I D आणि सरळ I D, त्यावेळी तुम्ही युडायस नंबर पण या ठिकाणी एंटर करू शकता. एंटर केलं आणि हे इथे कंडिशन्स जे आहेत प्रायव्हसीमध्ये याला ॲग्री करून सबमिट. आता आपली डिटेल या ठिकाणी सबमिटेड झालेली आहे. हे सर्व झालं की नंतर कोर्सला यायचं. कोर्सला आल्याच्या नंतर आपल्याला वरच्या बाजूला बघा तिथे कोर्स सर्च करायचे आहे. इथे आपण M H underscore M one असं टाईप करायचं आहे. आपल्याला आपले जे मॉड्यूल्स मॉड्यूल्स आहेत ते पूर्ण करायचे आहेत. M one, M two, M three असं. त्यानंतर पहिला जो आहे एम वन याला कंप्लीट करू आपण. याला क्लिक केलं. क्लिक केल्याच्या नंतर इथे जॉईन कोर्सला क्लिक करायचं. जॉईन कोर्सला क्लिक केलं की मी तुम्ही त्या कोर्सला जॉईन झालेले आहात. आणि आता आपला स्टार्ट लर्निंगला क्लिक करायचं. त्यानंतर जॉईन कोर्सला क्लिक केल्याच्या नंतर आणि तुमचं क्लासेस सरळ सुरू होणार.